ज्या कथेचं स्वागत इथं होईल, आशीर्वादही द्याल आणि टाळ्या वाजल्या तर त्याचा प्रतिसादही मला मिळेल. कथा आहे सांगावा. कथेतली सगळी पात्र, सगळी कथा मला कल्पना काही लिहिता आल्या नाहीत कधीच. आणि मग जी कथा आहे ती माझ्या गावची आहे, जी जगली, भोगली, पाहिली, सोसली. कथा आपल्या समोर ठेवतोय. कथेचं नाव आहे सांगावा. दुपार कलंडली होती, घराच्या सावल्या खालता आल्या होत्या, झाडाझुडपाच्या सावल्या खालत्या आल्या होत्या. आणि ढाळजत रामराव पाटील गावातल्या माणसासंग आमदाच्या दुष्काळावर चर्चा करत बसले होते. खालच्या आळीतला गंग्या त्यांच्या पुढं हातावर कासरा वळत बसला होता. गावात झाडाझुडपात लपलेली कोंबडी बुंबडी आपापल्या सुरक्षेसाठी सावलीत लपली होती आणि बस स्टँडला मांग बाजा तडकू लागला होता. सुराचा भेसूर आवाज गावाला आपल्या कवेत घेत होता आणि मालतीबाईचा दादा म्हणलेला आवाज हंबरडा आभाळाला भिडत गावाला जवळ करत होता. बस स्टँडला रडारडीचा आवाज जोरात वाढला होता, सूर सनईचा आवाज वाढला होता आणि हलगी तडकत होती. तसा रामराव पाटील ढाळजतून पारापासून थेट बस स्टँडकडे बघत गंग्याला प्रश्न उचकिला आणि म्हणाले, गंग्या, आणखीन गावात कोण मेल्याचा सांगावा गेलाय? गंग्या हातावरचं दावं वेळाचं बाजूला ठेवला. गंग्या पारापासनं थेट पारापासनं बस स्टँडला नजर मारली तर मालताबाई रडलेलं दिसत होतं. आणि गंग्या म्हणाला, रामराव पाटील, हंग ते तर आपली मालताबाईच होय की. मालताबाई रडत असल्याचं रामराव पाटलाला कळलं की रामराव पाटलानं ढाळच सोडली. ढाळजतनं बाहेर आले, वट्ट्यावर उभे राहिले. गावातली माणसं बी त्यांच्या मागं जमली आणि रडारडीचा आवाज गावाला चिरत थेट रामराव पाटलाच्या वाड्याकडे येत होता. मांगबाजा बी गावाच्या वाड्याकडे येत होता. मालताबाईला बघून रामराव पाटलाचे हातपायच गळले होते. आणि मालताबाई मोठ्यानं, दादा आता कोणाला बघू र, कोणाला माझा भाऊ म्हणू, म्हणजे साडी चोळची बुडली की र, म्हणून हंबरडा फोडत होती. आणि वट्ट्यावर बसलेल्या भावाला बघून ती गपकन खाली बसली. भाऊ जिता बघून तिला अवाक झालं होतं. भावाला तिनं गळ्याला लावली होती. दादा तू गेल्याचा सांगावा आला आणि काळीज फाटलं, म्हणून तिनं आपल्या डोळ्यातल्या अश्रूंना वाटा मोकळ्या करून दिल्या होत्या. बहीण भाऊ एकमेकाला बिलगली होती आणि पुन्हा बस स्टँडला बाजा वाजायला सुरू झाला होता. एक एक करता हळूपाळूतल्या गावातले बाजे बस स्टँडला येत होते. हलग्या तडकत होत्या, सूर वाजत होता, सनई वाजत होती. लोकांचा आक्रोश गावाला जवळ करत होता. झापड पडायला येत होती. कोणी चलमे आणले होतं, कोणी धोतर आणलं होतं, कोणी खमीस आणलं होतं. रामराव पाटलाची माती आहे म्हणून हळूपाळीतली लोक गावात येत होती. एक ना दोन पाच पन्नास गावातली लोक गावामध्ये तडकत होती. गावाला जत्राचं रूप आलं होतं. रामराव पाटील आपल्या वाड्यापुढं पारावरच्या रामराव पाटील आपल्या वाड्यापुढं असलेल्या वट्ट्यावर उभा टाकून होता. याची दोही याची डोळा आपल्या मरणाचा सोहळा रामराव पाटील अनुभवत होते. बायले की येत होत्या, रडण्याचा आक्रोश वाढत होता. गावात आला की आक्रोश थांबत होता.
रामराव पाटील सगळ्याला बघत होते, बोलत होते, जवळ घेत होते. माती नसणारा माणूस माती आहे असा उभा टाकून होता. संचापार होत आली होती. 10-12 बाजे जमले होते, लोक जमले होते. रामराव पाटलानं सगळ्यांना बोलवलं, बसवलं, जेवण खावणं केले, बायलेकीला आहेर केला, मांगबाज्या आलेल्या लोकांना बक्षीस दिली. पुन्हा माणसं पांगली होती. गावातले माणसं गेली होती. मालताबाई मात्र अजून वाड्यात होती. तसा रामराव पाटील म्हणाला, सांगावा कोणी सांगला होता? मी मेलोच नाही, सांगावा कोणी सांगला होता? रामराव पाटलांनी प्रश्न उचलला. गंग्याकडे बघत म्हणले, आपल्या गावात न मरणाऱ्या माणसाचे सांगावे कोण सांगाले? गंगण्या जरा शोधून काढ. गंगण्या रामराव पाटलाचा लय हिसाब होता. गंगण्याला जसाही रामराव पाटलानं आदेश दिला तसा गंग्या आपलं डोसकं चक्री केलं आणि गावात कोणाच्या घरी कोणतं माणूस नाही शोधाय सुरू केला. आमच्या गावचा भीमराव पैलवान, नाव पैलवान. मंजुळीचं लगन लगन होत नव्हतं, दिसाय नकटी होती, वकटी होती, म्हणून गावातल्याच भीमराव पैलवाना संग तिचं बापानं उजवून दिलं होतं. तसं मंजुळा नावाला जरी असली तर इतक्याच नाकाच्या तिच्या फक्त फकड्यानं भोकत दिसायचे, एवढं तिचं नाक नकटं होतं, ठेंगणी बी होती. आणि म्हणून तिला आमच्या गावात सगळे भोयदडी म्हणून चिडवायचे होते. भोयदड्या मंजुळीचं लग्न जेव्हा पहारापोडी झालं, भीमराव पैलवानाला शेवंतीचा आयर तिच्या सासरवाडीनं आणला. तेव्हा म्हणले आयर चढवा. भीमराव पैलवान नगो म्हणून मना हालीत होता. आणि सासरवाडीचे लोक शेवंती पुढेच आयर चढवायचा म्हणून अट्टाहास धरून बसले होते. कसा बस्सा भीमराव पैलवान टाईल गुंडाळला. सनकाडी एवढे हातपाय दिसलेला पैलवान बघून नवरीची करवली म्हणली, हे तर पहिल्याच रात्री मोडून जाईल, हे तर पहिल्याच रात्री मोडून जाईल म्हणलेली. मंजुळीनं ऐकलं आणि मंजुळी म्हणली, तुला काय करायचे, मज लग्न व्हायला बस. लगन बिगन लागलं होतं, पण भीमराव पैलवानाचे हातपाय इतके बारीक होते की त्याला कामधंदा होत नव्हता. आणि गावामध्ये दुष्काळाचं सावट आलं होतं. गावातली माणसं कामासाठी रानोमाळ गेली होती आणि भीमराव पैलवानला काम होत नव्हतं. म्हणून भीमराव पैलवानाच्या डोसक्यात आयडिया आली होती, मरणाचे सांगावे सांगाय गेलं की पसाभर दाणे मिळतात, संगतीला रुपये 2 रुपये देतात. भीमराव पाटलाला गावातल्या सगळ्या माणसाच्या नातेवाईकाचा अभ्यास झाला होता आणि भीमराव पाटील गावातलं एक एक माणूस दर महिन्याला मारत होता, सांगावा घेऊन जात होता, तिथं मिळाली पसाभर दाणे घेऊन येत होता, घरातली चूल चालवत होता आणि त्यानं आज रामराव पाटीलच मारला होता.
रामराव पाटील माराय मारला होता, पण भीमऱ्याच्या मनामध्ये भीती होती, हे जर रामराव पाटलाला कळलं तर रामराव पाटील आपल्याला जित्यानं खरंच मारल, म्हणून भीमराव गायब झाला होता. गंग्यानं पूर्ण गाव शोधलं, कोणाच्या घरी कोण नाही ताडून बघलं आणि मंजुळीला हळूच म्हणला, मंजुळा पैलवान कुठं गेले? मंजुळा एक म्हणना दोन म्हणना नुसतं आपलं नकट नाक मुरडत पुन्हा घरात घुसली. तरी गंगण्या दारातून घरात गेला आणि म्हणला, मंजुळा रामराव पाटील मेल्याची वार्ता गावभर गेली, लोक आले, तेरवीचा कार्यक्रम ठरलाय, आपला पैलवान कुठं हाय, जेवाय वाढायचा आहे. मंजुळी मनातून भिली होती, तिच्या मनाचा थरकाप उडला होता. रामराव पाटलाचा दरारा हाळो पाळीला माहित होता. खोटं नाटक त्याला काही सहन होत नव्हतं. गावातल्या बायलिकीबद्दल प्रचंड आदर ठेवणाऱ्या रामराव पाटलाच्या मौतीचा सोहळा जिवंत असताना केला, आपल्या नवऱ्याचे काही खरं नाही म्हणून मंजुळी मनातून घाबरली होती आणि रामराव पाटलाच्या धस्तीनं भीमऱ्यानं गाव सोडलं. दिसमास निघून गेली होती. पावसाळा आला होता. यावर्षी पाऊस जोमानं झाला होता. सुगी रग्गड आली होती. दाणे दुने कणगीत येऊन पडली होते. साळी कापून बनमी टाकल्या होत्या आणि हिवाळ्याच्या तोंडावर भीमऱ्याला बायकोला भेटायची आठवण झाली होती. भीमऱ्याच्या मनात कालवा कालव झाली होती. काडी पैलवान असला तरी आपल्याला बायकोला भेटायची इच्छा त्याच्या मनी मोठ्या प्रमाणात उठली होती आणि भीमऱ्या गावात आला होता. थेट गावात गेलं, रामराव पाटलाला कळलं तर आपलं मरण जवळ आहे म्हणून भीमऱ्या रामराव पाटलाचा विश्वास असलेल्या गंग्याची जागल गाठला होता. गंग्या जागलीला बसला होता. सांजोळ व्हायला आली होती. गंग्याची भीमऱ्याची नजरानजर एक जशी बी झाली, गंग्यानं आपल्या हातात काठीच उचलली. गंग्यानं जशी काठी घेतली तसा भीमऱ्या पाया पडाय सुरुवात केला. काही कर गंगण्या, मला वाचीव, चूक झाली, आता कोणाचा सांगावा सांगाय जात नाही, तुम्ही सांगल तसं वागतो. भीमऱ्या गया वया करत होता आणि गंग्याला दया आली होती. गंग्या म्हणाला, आजची रात्र जागलीला झोप, उद्या सकाळी रामराव पाटलाच्या वाड्यावर तुला घेऊन जातो. रामराव पाटील तुला माफ करतील, मला खात्री आहे. पण भीमऱ्याला काही खरं वाटत नव्हतं. रात झाली होती. भीमऱ्या झोपला होता, गंग्या झोपला होता. बाजूला बैल ढोरं बांधलेली होती. रवंताचा आवाज येत होता. बैला ढोरायचे दात एकमेकाला कडकड वाजत होती आणि भीमऱ्याच्या डोळ्याला डोळ्या लागत नव्हता. भीमऱ्याच्या मनात सारखी मंजुळी होती. आज मंजुळीला भेटायची त्याला लई इच्छा झाली होती आणि भीमऱ्या गंग्याला न सांगता गावात निघाला होता. आमचा रामराव पाटील चोरा मारायपासून गावाचं रक्षण व्हावं म्हणून आपल्या गुड्या घोडीहून गावाला रोज रात्री 12च्या नंतर फेरी मारत होते.
रामराव पाटील बेताची काठी हातात घेऊन गुड्या घोडीहून गावाला फेरी मारायला निघाले होते आणि भीमऱ्या गंग्याच्या जागलीहून मंजुळीला भेटायला गावात येत होता. दोघाची पांदणीमध्ये गाठभेट झाली होती. भीमराव दिसला रा दिसला. रामराव पाटलाला वाटलं चोरच गावात आलाय. रामराव पाटलाने त्याच्या माग घोडं लावलं, पळत होता. भीमऱ्या पुढं, रामराव पाटील माग, आणि भीमऱ्या पुन्हा जागल गाठली, तनशीच्या बनवीत धनगन घुसला. भीमऱ्या जसाही तनशीच्या बनवीत जसाही घुसला र घुसला, रामराव पाटील घोड्यावरून तटकन खाली उडले. अर्ध्या बाहेर असलेल्या भीमऱ्याच्या पाठीमागून ते चपकारे देत होते आणि भीमऱ्या मधून म्हणत होता, पाटील मी तर बनबीत घुसला, तुम्हाला कसा दिसाला? पाटलानं भीमऱ्याचं तंगड धरलं, झपकन वडलं, भीमऱ्या पटकन बाहेर पडला होता आणि भीमऱ्या पाय धरायला सुरुवात केला होता. पाटलानं गंग्याला सांगलं, उचल याला, आण वाड्यात आणि बांधून ठेव. भीमऱ्याचे हातपाय लटकत करत होते. अर्ध्या रात्री गंग्यानं भीमऱ्याला उचललं, पाटलाच्या वाड्यात आणलं. भला मोठा वाडा, वाड्याच्या मधोमध चिरबंदी खांद्याला खांब्याला भीमऱ्याला बांधून ठेवलं होतं. गावभर सकाळी वार्ता झाली, भीमऱ्या सापडला होता, सांगावा सांगणारा माणूस सापडला होता. गावातली 10-15 माणसं मरून जीवन झालेली पुन्हा त्या वाड्यात आली होती. ह्याला जित्यानं जाळा म्हणत होती, आया बाया त्याच्या नावानं बोट मोडत होती. मांगोड्यातली किसनी तर चप्पलच घेऊन आली होती. किसनी म्हणाली, म्हणजे एकुलत्या एक नवऱ्याचं बी ह्यानं मड जाळाय निघाला होता, ह्याला कायला ठेवता जाळा, मंजुळीचं होईल ते होईल, नाहीतर कोणाला घेऊन निघून जाईल. रामराव पाटलाचा राग चालला होता, डोळे लाल तंबूर झाले होते. गावातली लोक एक एक करत वाड्याच्या पायऱ्या चढत होती. भल्या मोठ्या वाडजाच्या ढाळजीत रामराव पाटील बसले होते आणि मंजुळी आपल्या नवऱ्याला वाचवायसाठी पायऱ्या चढत थरथरत करत होती. भीमऱ्या काहीच बोलत नव्हता. बांधून ठेवलेला भीमऱ्या खाली मान घालून खिन्न मनानं आरोपी होऊन उभा टाकला होता. मंजुळी पाटलाच्या वाड्यात पायऱ्या जशा बी चढली रे चढली, तिनं पाटलाची पाय गचकन धरली आणि म्हणाली, तुम्हीच बघून दिलेला नवरा आहे, कामधंदा येत नाही तुम्हाला तवाच कळलं असतं पाटील, तर ह्याला सांगावे सांगायची वेळ आली नसती. घरामध्ये गुंटभर जमीन बघून दिली असती तरी कुठंतरी भाकर तुकडा करून खाली असती. हा काडी भीमराव तुम्ही मला करून दिलाय, मारण्याऐवजी आम्हाला तारान पुन्हा जगायला उमेद द्या. रामराव पाटलाच्या दगड झालेल्या मनाला पाजर फुटला होता. त्यानं गंग्याकडे पाहिलं, गंग्याला खुणवलं आणि गंग्याला सांगलं की जा तलाट्याला बोलून घे, आपल्या असलेल्या शेतापैकी 2 एकर भीमराच्या नावानं कर. आजच्या नंतर आपल्या गावात कोणी खोटं मरणार नाही, कोणाचा खोटा सांगावा जाणार नाही. भीमऱ्याचा शाल शिरपळ कपडे देऊन सत्कार ठेवायचा कार्यक्रम रामराव पाटलानं लावला आणि रामराव पाटील म्हणाले, भीमऱ्या मेल्यानंतर कोण आलं असतं, नाही आलं असतं, माझ्या मेलेल्या देहाला बघाय मिळालं नसतं. तुझ्यामुळे याची देही याची डोळा मीच पाहिला मझा मरण सोहळा, आणि मीच पाहिला मझा मरण सोहळा. धन्यवाद.